नमस्कार, स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण इथे दोन प्रकारच्या वांग्याच्या भरीतची रेसिपी बघणार आहोत. चंपाषष्ठी निमित्त हे वांग्याचं भरीत केलेलं आहे. तर वांगे इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि तेल लावून घेत आहे. तेल लावल्यानंतर आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत वांगे. इथे वांग्यांना तेल लावून झालेलं आहे. मी गॅसवरती भाजायला ठेवून दिलेले आहेत. असं परतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूस शेंगदाणे देखील मी भाजून घेत आहे भरीतमध्ये टाकण्यासाठी. तर शेंगदाणे देखील आपल्याला छान असे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. आता इथे सर्व वांगे भाजून झालेले आहेत, थंड देखील ते झालेले आहेत. 2 टोमॅटो इथे मोठे साईजचे कट करून घेतलेले आहेत, कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. मेथीची जी भाजी आहे ती देखील मी धुवून घेतलेली आहे आणि कांद्याची पात देखील कट करून स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. शेंगदाणे जे आपण भाजून घेतले होते त्यांची सालं काढून घेतलेली आहेत. हिरव्या मिरच्या लसूण घेतलेला आहे. आता भाजून घेतलेले वांगे आहेत त्यांची आपण सालं काढून घेतोय. या पद्धतीने आपल्याला सर्व वांगे इथे असं वरची साल काढून घ्यायचं आहे. तर आता सोलून घेतलेल्या वांग्यांमध्ये कीड वगैरे आहे की नाही ते बघून घ्यायचं आहे. असेल तर तेवढं वांगं टाकून द्यायचं आहे. आणि इथे भाजून घेतलेले शेंगदाणे जाडसर दळून घेतलेले आहेत मिक्सरमध्ये. आता मिरचीचा ठेचा देखील मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेत आहे. कढईत तेल गरम करून घ्यायचे आहे. 2 पळ्या तेल घालत आहे. भरपूर सारा ठेचून घेतलेला लसूण घातलेला आहे. बारीक कट करून घेतलेले टोमॅटो घातलेले आहेत. टोमॅटो छान मऊसूत होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचे आहेत. 5 ते 7 कढीपत्त्याची पानं घातलीत. नंतर जे शेंगदाण्याचं कूट आहे तयार केलेलं ते अर्ध घालत आहे, अर्ध दुसऱ्या भरीतसाठी ठेवलेलं आहे. आता ज्या भाज्या आपण तयार करून घेतल्या होत्या, कांद्याची पात, मेथीची भाजी, ते देखील या फोडणीमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि छान असं व्यवस्थित पूर्ण फोडणी आपल्याला परतून घ्यायची आहे. इथे आता 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला या भाज्यांची वाफ करून घ्यायची आहे. त्यासाठी मी झाकण ठेवून देत आहे. तर 2 ते 3 मिनिटांनंतर भाज्या इथे छान अशा तुम्ही बघू शकता मस्त झालेल्या आहेत.
दुसऱ्या साईडला मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि 2 पळ्या तेल घालत आहे. उरलेलं शेंगदाण्याचं कूट आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घातली. नंतर ठेचून घेतलेलं जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलं होतं हिरव्या मिरचीचं वाटण ते इथं घालून घेतलेलं आहे. टोमॅटो देखील घालून घेतलेला आहे. टोमॅटो मऊसूत होईपर्यंत आपल्याला ही फोडणी छान अशी परतून घ्यायची आहे. आता इकडे दुसऱ्या साईडला जी भाजी आपल्या झालेल्या होत्या त्यात आता थोडे थोडे बेसिक मसाले जसं धना पावडर आहे, हळद आहे, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, लाल तिखट असं घालून घेतलेलं आहे आणि ही फोडणी छान अशी परतून घेतलेली आहे 2 मिनिटासाठी. तर छान हे सर्व परतून झाल्यानंतर जे भाजून घेतलेले वांगे होते त्यातले अर्धे वांगे इथे आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर देखील मीठ छान असं पूर्ण भरीतमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवून छान असं हे पूर्ण भरीत आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या साईडला जी फोडणी आपण परतत होतो ती छान अशी मऊसूद झालेली आहे. टोमॅटो शिजून याच्यात आता धुवून घेतलेल्या भाज्या घालून घेत आहे. भाज्या घातल्यानंतर चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे आणि छान असं एकजीव करून आपल्याला परतून घ्यायचं आहे मस्त. 2 मिनिटासाठी झाकण ठेवून याची देखील आपल्याला मस्त वाफ करून घ्यायची आहे. जे मसाला भरीत आपण बनवलं होतं ते पूर्णपणे मस्त आपलं तयार झालेलं आहे. आता इथे बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेत आहे. तयार आहे आपलं इकडचं मसाला भरीत. आता हिरव्या मिरचीचं भरीत आपलं राहिलेलं आहे. तर यात आता वांगीच घालायची आहेत आपल्याला फक्त. तर जे भाजून घेतलेले वांगे उरलेले होते ते इथे घालून घ्यायचे आहेत. थोडीशी हळद घातली आणि व्यवस्थित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर 2 मिनिटासाठी आता वाफवून घ्यायचे आहे हे भरीत. 2 मिनिटानंतर मस्त छान आपलं इकडचं भरीत देखील छान तयार झालेलं आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर घालत आहे. आता नैवेद्यासाठी छोट्या छोट्या 5 भाकरी कराव्या लागतात, त्या करून घेत आहे. त्यासाठी बाजरीचं पीठ चिमूटभर मीठ घालून मस्त अशा बाजरीच्या पिठाच्या छोट्या छोट्या आता आपल्याला भाकरी करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी पीठ मळून घेत आहे. आता या पिठातून आपल्याला छोटे छोटे 5 असे समान आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि याच्या भाकरी थापून घ्यायच्या आहेत. तर इथे मी भाकरी थापून घेत आहे.
भाकरी इथे थापून झालेली आहे. आता तव्यावर टाकून एक साईडला आपण पाणी फिरवून घेऊ. छान ही आपली भाकरी परतून घेत आहे आता. तर चंपाषष्ठीच्या नैवेद्याचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. धन्यवाद. तयार आहे आपला नैवेद्य.